नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, ही घटना त्यावेळची आहे ज्यावेळेस माझा मित्र नवीनच लॉकडाऊन झाल्यानंतर शहरामध्ये कामासाठी गेला होता. तो ज्या ठिकाणी राहत होता तिथे आसपास सगळे परगावचे लोक राहायला होते आणि तो त्याच्या शेजारच्या रूममध्ये कोण आहे हे पण त्याला माहिती नव्हतं. एक दिवशी दुपारची वेळ होती आणि तो बाहेर बसला होता. त्यावेळेस तिथून एक तरुणी आली, दिसायला खूप सुंदर आणि देखणी होती. साडीमध्ये ती अजूनच खुलून दिसत होती. त्यावेळेस तो तिच्याकडे पाहू लागला आणि ती पण त्याच्याकडे पाहू लागली. त्याने तिच्याशी ओळख काढली आणि मग काय, घरी कोणी नसताना तिला त्या शेजारणीकडे जाऊन तिला कसा आनंद दिला आणि कसे दणके देऊन अजूनच सुख दिलं, तीच कथा त्याने मला सांगितली होती. तर चला, ही कथा त्याच्याच तोंडातून आज मी तुम्हाला सांगते. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच करून घ्या आणि चला मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश, पण सगळे मला प्रेमाने ऋषीच म्हणायचे. मी गावाकडे राहायला होतो, मात्र इकडे काही काम पण नव्हतं. लॉकडाऊनमध्ये घरी असल्यामुळे कामधंदा पण नव्हता आणि त्याच्यातच खूप सारं कर्ज पण झालं होतं. आणि गावाकडे काम नसल्यामुळे मला घरचे नेहमीच टोमणे मारायचे, कुठे ना कुठे काम तर, बाकीचं कष्टाचं काम मला तर होतच नसायचं आणि त्यामुळे काय करू आणि काय नको असंच होत असायचं. झालं असं, मला चांगलंच आठवतंय. मग मी एक माझ्या मित्राला फोन लावला. तो शहरात होता पुण्याला आणि चांगल्या कामाला पण होता. त्यावेळेस मी त्याला म्हटलं, अरे मला कसलं तरी काम बघ ना, मी तिकडे येईन, कारण की गावाकडे तर काम नव्हतं. तो माझा खूपच जवळचा मित्र होता, त्यामुळे त्याला पण माझ्याशिवाय दम निघायचा नाही आणि करमायचं पण नाही. त्यावेळेस तो म्हटला, हो मी नक्की तुला काम बघेन, थांब जरा 10-15 दिवस. त्यावेळेस तो म्हटला की नक्की मी काम पाहिल्यानंतर मी तुला फोन करेन. मी म्हटलं बरं चालेल. आणि झालं असं, 2 दिवसामध्येच त्यांनी मला नवीन काम शोधलं आणि मला लगेच फोन केला, लवकरात लवकर ये. मी म्हटलं हो रे, पण आता माझ्याजवळ पैसे नाही. त्यावेळेस तो म्हटला, पैशाचं नको काळजी करू, माझ्याकडे आहेत पैसे, मी तुला करेन मदत, तू फक्त इकडे ये. मी म्हटलं की बरं ठीक आहे. त्यावेळेस मग काय, मी तिकडे गेलो. त्याने मला पैशाची तर मदत केली, सोबतीला मला त्याची खोली होती आणि तो एकटाच राहायचा. मला तो म्हटला की आपण दोघं राहूया. मी म्हटलं बरं ठीक आहे, आपल्या दोघांमध्ये होतील तेवढे पैसे आपण ॲडजस्ट करू. त्यावेळेस तो म्हटला, हां त्याची नाही तुला काही काळजी करण्याची गरज. त्यावेळेस मग मी राहू लागलो. तसं मला 2-3 दिवसानंतर बोलवलेलं इंटरव्ह्यूला. मी घरीच होतो. आता माझं वय लग्नाचं झालं होतं, मात्र घरच्यांनी मला कामाला इकडे पाठवलं होतं. त्यांचं पण बरोबर आहे, लग्न तर व्हायचं असेल तर स्वतःला काम तर पाहिजेच ना.
तो मग दिवसभर मित्र कामाला गेल्यानंतर मला काही काम पण नसायचं. दिवसभर मोबाईल मी पाहत बसायचो आणि रूममध्ये पण खूप कंटाळा यायचा. येथील बाहेरचं काहीच मला माहिती नव्हतं. आता मी दिसायला तसा देखणा होतो. गावाकडे राहिल्यामुळे स्वतःमध्ये एक वेगळाच आणि वेगळं शरीरसृष्टी मी कमवली होती. आणि त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, रूममध्ये लाईट नसल्यामुळे खूप गरम होत होतं आणि मोबाईल पण बंद व्हायला लागलेला. म्हटलं बाहेर यावं. आता शहर माझ्यासाठी नवीन होतं आणि मित्राने सांगितलेलं, इकडे कुठे जाऊ नको, तुला माहिती नाही, नाहीतर हरवून जाशील. त्यावेळेस त्याचं म्हणणं पण बरोबर होतं. त्यावेळेस मी बाहेर येऊन रूमच्या बसलो होतो. माझ्याच बाजूला एक खोली होती, ती सतत बंदच असायची. त्यावेळेस मात्र आजच ती उघडी दिसली. तिथून एक सुंदरशी व्यक्ती बाहेर आली. ती खूपच दिसायला देखणी होती आणि चांगलीच अशी सुंदर पण होती. ती बाहेर बसली आणि साडीमध्ये अगदीच खुलून दिसत होती. तिथला पाहून असं वाटत होतं की तिचं लग्न वगैरे झालं असेल. मात्र ती शांत होती. काहीतरी तिचं काम चालू होतं. त्यावेळेस तिने मला पाहिलं आणि नंतर आतमध्ये गेली. त्यावेळेस मात्र मी तिला जास्त काही पाहिलं नाही. ती बाहेर आली आणि म्हटली की तुम्ही इथे बाजूला नवीन आलात का? त्यावेळेस मी म्हटलं हो. का हो? त्यावेळेस ती म्हटली नाही हो, पहिल्यांदाच मी तुम्हाला पाहते. सुरुवातीला मला वाटलं की तुम्ही कोणीतरी वेगळेच आहात म्हणून इथे बसला आहात. थोडीशी मी घाबरले होते. त्यावेळेस मी म्हटले नाही नाही, मी इथे आलो आहे, घाबरण्याची काही गरज नाही. त्यावेळेस मग ती मला बोलू लागली की तुमच्या तो खोलीमधला तुमचा मित्र माझ्या आहे ओळखीचा, कधी काळी काही लागलं तर मी नेहमीच त्याला आवाज देत असते. मी म्हटलं हो का? तिने मला नाव विचारलं, मी माझं नाव सांगितलं आणि तुमचं नाव काय म्हटलं मी. तर त्यावेळेस ती म्हटली माझं नाव कोमल आहे, मात्र मी पण इथेच राहते नवीन आणि मी इकडेच एका दुकानामध्ये काम करते आणि त्याच्यामुळे माझं घर चालतं. मी म्हटलं हो का, तुम्ही कोणत्या गावाचे? तिने गावाचं नाव सांगितलं आणि म्हटलं अरे हे तर आमच्या गावाच्या शेजारचं आहे गाव. त्यावेळेस ती म्हटली हो. मग आम्ही बोलू लागलो, इकडे तिकडे थोडीशी ओळखपाळख झाली आणि ती खूपच माझ्या जवळची म्हणजे नात्यातलीच असल्यासारखी होती. मग काय, आम्ही बोलू लागलो आणि ती म्हटली लाईट नसेल आणि काम काही नसेल तेव्हा खूपच कंटाळा येतो. त्यावेळेस ती म्हटली तुम्ही मात्र इथे नवीन कामासाठी आलात का, असेच फिरण्यासाठी? त्यावेळेस मी म्हटलं नाही, कामाच्या शोधात मी आलो आहे, मात्र 2-3 दिवसानंतर मला बोलवलं आहे, तोपर्यंत मी एकटाच आहे, मात्र एकटं घरी काहीच करमत नाही. त्यावेळेस ती म्हटली हो, गावाकडे वेगळं असतं. मग मी तिला चांगलंच बोलू लागलो. ती दिसायला सुंदर होती, मात्र मला काय झालं तेच मला समजत नव्हतं. जणू काही मला तिच्याबद्दल प्रेमच झाल्यागत मी तिला पाहत होतो. ती खरंच खूपच सुंदर आणि खूपच दिसायला देखणी होती. मला ती आवडली होती. मात्र तिला मी आवडलो होतो की नाही हे तर मला माहिती नाही. मात्र मी बोलत होतो. त्यावेळेस मी बोलता बोलता म्हटलं, तुम्ही एकट्याच राहता आणि कसं काय मग घरचे वगैरे? त्यावेळेस ती सांगू लागली, मला कोणीच नाही, जे होते ते लॉकडाऊनमध्ये गेले आणि तेव्हापासून मी एकटीच आहे. मात्र मी एकटीच स्वतःसाठी कष्ट करते आणि जगते. एकटं असलं म्हणून काय झालं, जे आयुष्यात आलं आहे ते तर भोगावंच लागेल. त्यावेळेस मी म्हटलं, हो, त्याच्यात काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही, हसून खेळून निवांतच राहायचं आणि आनंदी सुखी जगायचं. त्यावेळेस मग ती म्हटली, हो, मी तसंच आहे. मग इकडं तिकडं बोलणं झालं चालू. त्यावेळेस मला ती सारखी बोलायची. आता 2-3 दिवस मी एकटा होतो तरी मी मित्राला सांगितलं नव्हतं की शेजारीन माझ्या ओळखीची झाले. दुसरा दिवस होता, ती पण एकटीच होती, मी पण एकटीच होतो. त्यावेळेस मात्र नकळत मला काय झालं तर काय माहीत, मला ती समोर आली तरी बोलतासुद्धा येत नव्हतं. ती म्हटली, काय हो, काय पाहिजे का तुम्हाला? मी म्हटलं, नाही नाही. मग मी बोलू लागलो आणि म्हटलं, एक बोलू का? 2-3 दिवस झालं मी घरीच आहे. माझी खूप इच्छा होते, मला अशी कोणी मैत्रीण पण नाही. मात्र तुम्ही मला बोलल्यावर खूपच भारी वाटतं आणि काय माहीत तुमच्याशी खूप बोलू वाटतं. त्यावेळेस तिने खरं माझं मन ओळखलं होतं की मला नक्की काय पाहायचं आहे. त्यावेळेस ती मग बोलू लागली, हो का, तुम्हाला एक बोलू का? त्यावेळेस मी म्हटलं, हां बोला ना, तुम्ही पण मला खूप आवडू लागला आहात. त्यावेळेस मग मी खूप आनंदित झालो आणि मग तिने मला घरी जेवायला बोलवलं. आज बाहेर जेवायला जाऊ नका आणि इकडेच या. मी म्हटलं हो. आम्ही जेवण वगैरे केलं आणि मी तिथेच बोलू लागलो. त्यावेळेस बोलता बोलता वेगळेच विषय रंगले आणि मग मला खूप आनंद मिळू लागला. मी तिला जवळ घेतलं आणि झालं ना चालू. माझी करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूप वेगळी होती. त्यावेळेस ती म्हटली, पहिल्यांदाच असं मी कोणाकडून तरी मला सुख घेत आहे, मात्र मला खूपच आनंद मिळत आहे. त्यावेळेस मी म्हटलं, हो, ज्यावेळेस मी पहिल्यांदा तुला पाहिलेलं त्यावेळेसच मी तुझं मन ओळखलेलं, कारण की तुला मी आवडू लागलेलो हे मी तुझ्या डोळ्यात पाहिलं होतं. असं म्हणून मी अजून चालू झालो. ती कोमल नावाप्रमाणे सुंदर देखणी होती. मात्र रूममध्ये मला कायमची सोय झाली. तिथे मी 2 वर्ष होतो. मात्र 2 वर्ष रोज तिला मी आनंद द्यायचो आणि हे मित्राला पण माहिती झालं होतं. मात्र तिने मला कशाचीच कमी पडून दिली नाही. रोज ती मला सुख द्यायची. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या शेजारणीसोबत झालेली ही माझी पहिली कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.